आता बातमी आहे लाडक्या बहिणींच्या विश्वातली. याच लाडक्या बहिणींच्या योजनेमुळे महाराष्ट्राचे राजकारण फिरले. तुम्हीही थक्क होऊन जाल, कारण याच बहिणींनी सरकारी नोकरदार असताना सुद्धा लाभ घेतला आहे. या लाडक्या बहिणींविरोधात तक्रारी आल्यानंतर शासनाने तपासणी केली. या तपासणीमध्ये 2652 महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याचे समोर आले आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाला सामान्य प्रशासन विभागाने 1,60,000 कर्मचाऱ्यांचा UID data उपलब्ध करून दिला. सेवार्थ प्रणालीवर या कर्मचाऱ्यांची नावे नोंदवली गेली होती. त्यापैकी किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला हे तपासण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली. यात 2652 महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसा गेला असे निदर्शनास आले. त्यांनी ऑगस्ट 2024पासून एप्रिलपर्यंत म्हणजे 9 महिन्यात प्रत्येकी 13,500 रुपये घेतले. याचा अर्थ 3 कोटी 58 लाखांची कमाई त्यांनी केली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे शासन निर्णयात स्पष्टच करण्यात आले होते. तरीही त्यांनी अर्ज भरले आणि लाभही उचलले. त्यात वर्ग 3 आणि वर्ग 4च्या महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आणखी 6 लाख कर्मचाऱ्यांची अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. याच लाडक्या बहिणीविरोधात तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.